एकीकडे जग नव्या वर्षाचा आनंद साजरा करत आहे, पण दुसरीकडे जपानवर मात्र मोठं नैसर्गिक संकट ओढावलंय. धक्कादायक बाब म्हणजे भूकंपामुळे जपानमध्ये 30 जणांचा मृत्यू झाला आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. जपानला सोमवारी म्हणजेच वर्षाच्या पहिल्याच दिवशी तीव्र भूकंपाचे धक्के बसलेत. तेथील स्थानिक वेळेनुसार दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास इशिकावाच्या किनाऱ्याजवळ आणि आसपासच्या प्रांतामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्याचं जपानच्या हवामान यंत्रणेनं सांगितलंय. प्राथमिक अंदाजानुसार यापैकी सर्वात मोठा धक्का हा 7.6 रिश्टर स्केल तीव्रतेचा होता. त्यानंतर इशिकावासह अन्य किनारपट्टी भागांसाठी तीव्र सुनामी लाटांचाही इशारा जारी करण्यात आला होता. त्याचबरोबर लोकांना छतासारख्या उंच भागात जाण्याच्याही सूचना करण्यात आल्या होत्या. या बसलेल्या हादऱ्यानंतर देण्यात आलेला सुनामीचा इशारा मागे घेण्यात आला असला तरी अद्याप किनारपट्टी भागात असलेल्या घरांमध्ये परत न जाण्याच्या सूचना सुद्धा नागरिकांना देण्यात आल्या आहेत. तर सुनामीच्या इशाऱ्यानंतर किनारपट्टी भागातील सुमारे 1 लाख नागरिकांचं तात्पुरतं स्थलांतर करण्यात आलंय. तरी या भूकंपात 30 जणांचा मृत्यू झाला आहे असं इंडियन एक्सप्रेसने या संदर्भातलं वृत्त दिलंय. तसेच अनेक माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारच्या भूकंपात किमान 30 लोक मृत्युमुखी पडले असून जपानमधील वाजिमा शहर हे भूकंपाचं मुख्य केंद्र बनलं होतं आणि तिथेच 19 जणांना कार्डियाक अटॅक आल्याचीही माहिती आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे या भूकंपाचे धक्के तीव्र असल्यामुळे भूकंपाच्या पार्श्वभूमीवर मध्यवर्ती वाजिमा सिटी, इशिकावा आणि प्रिफेक्चरमध्ये 100हून अधिक इमारतींना आग लागली होती. या इमारतीमध्ये अनेक लाकडी दुकाने असल्याचं वृत्त स्थानिक माध्यमांनी दिलं आहे. तर या जपानमधील भूकंपाची दखल घेत जपानमध्ये अडकलेल्या भारतीयांसाठी भारतीय दूतावासाने आपत्कालीन नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. आपल्या एक समाज माध्यमाच्या खात्याचा संपर्क क्रमांक तसेच ईमेल ID टाकून आपत्कालीन स्थितीत संपर्क साधण्याचं आवाहन दूतावासाने केलं आहे. खरं म्हणजे यापूर्वी जपानमध्ये 2011 साली सुद्धा भूकंप आला होता आणि त्यानंतर आत्ताच पहिल्यांदा सुनामीबाबत मोठा इशारा देण्यात आलाय. त्यातच येत्या काही दिवसात सुद्धा भूकंपाचे आणखी धक्के बसण्याची शक्यता जपानच्या हवामान विभागाने वर्तवली आहे. या भूकंपानंतर इशिकावा आणि तोयामा प्रांतात वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे एकूण 36,000हून अधिक घरांची वीज गेली असं इलेक्ट्रिक पॉवरकडून सांगण्यात आलं आहे. हे पाहता या नैसर्गिक आपत्तीमुळे जपानमधील जनतेला ऐन 2024च्या सुरुवातीलाच हा मोठा धक्का समजला जातोय. तर असेच देशदुनियाचे latest update पाहण्यासाठी महाराष्ट्र जीवन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा असेच लेटेस्ट अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.